पिढी घडवत असतो. म्हणून गायकवाड सर, तुम्हाला अशा प्रकारचा पुरस्कार मिळणं आणि होळीकर सरांच्या नावाचा पुरस्कार मिळणं की ज्यांनी स्वतःच्या मुलींचा आंतरजातीय विवाह लावला. आजही आपल्याला आपल्या कल्पना आहे की जातीचं गारूड इतकं बसलेल्या मनामध्ये की जात सोडायची कशी, आणि त्यामुळे होळीकर सरांचं प्रेरणा घेऊन अशा प्रकारचं प्रतिष्ठान उभा राहतं. आणि त्यांचं आता मी पुस्तक पाहत होतो, जनार्दन वाघमारे सरांची त्याला प्रस्तावना आहे, ज्यांचा धडा आम्हाला ज्यावेळेस पाठ्यपुस्तकामध्ये होता महापुरुषांचा पराभव नावाचा. आणि हे सगळं पाहत असताना मला खरोखरच अभिमान वाटला की अशा एका मोठ्या परंपरेचा आपण भाग होतो आहोत. उदगीर हे शहर सुद्धा अतिशय ऐतिहासिक अशा परंपरांमधनं पुढे आलेलं शहर आहे आणि त्यामुळे या शहरामध्ये बोलणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण ती एक संमिश्र बहुलतेची अशी मोठी परंपरा घेऊन हे शहर पुढे गेलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच मी प्रतिष्ठानला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मला या विषयावरती बोलण्याकरता आमंत्रित केलं. खरं म्हणजे होनराव सर जेव्हा मला बोलले तेव्हा मी त्यांना विचारलं की सर, कोणत्या विषयावर बोलणं अपेक्षित आहे? हल्ली आयोजक तेवढे उदार नसतात. ते म्हणाले तुम्हाला हवं त्या विषयावरती बोला. म्हटलं अशा प्रकारची उदारता हल्ली प्रतिष्ठानमध्ये किंवा कुठल्याच महाविद्यालयांमध्ये म्हणा नसते. मग मी त्यांना विषय सांगितला, भारताचं संविधान धोक्यात आहे. हा प्रश्न खरं म्हणजे आता भारतासमोर उभा आहे. विशेषतः लोकसभा निवडणुका जेव्हा झाल्या तेव्हा हा प्रश्न अधिक ऐरणीवरती आला, उंबरठ्यावरती आला. आता माझा परिचय करून देताना सांगितलं गेलं की आपलं ऐका नावाचं पुस्तक आम्ही लिहिलेलं. 2019 साली हे पुस्तक आमचं प्रकाशित झालं. तेव्हा खरं म्हणजे ही चर्चा सगळी सुरू नव्हती. ही चर्चा 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी सुरू झाली की भारताचं संविधान हे धोक्यात आहे का किंवा धोक्यात आहे अशा प्रकारचा प्रचार हा विरोधी पक्षांनी सुरू केला. विरोधी पक्ष काहीतरी म्हणत असतात, पण मला असं वाटतं की भारताचं संविधान धोक्यात आहे असं म्हणण्यासाठी आपल्याकडे काही पुरावे आहेत का? मुळामध्ये खरं म्हणजे संविधान दिन आता साजरा केला जातो आणि तो प्रामुख्यानं 2015 पासून म्हणजे मोदी सरकार सत्तेत आल्यापासून आपण संविधान दिन साजरा करायला लागलो ऑफिशियली. एवढंच नव्हे तर आपले भारताचे पंतप्रधान, माननीय पंतप्रधान हे संसदेत जाताना पाया पडतात. एवढंच नव्हे तर आता त्यांनी संविधानाची प्रत जी आहे त्याचं सुद्धा दर्शन घेतलं. त्यामुळे संविधान कसं काय धोक्यात असेल, एखादं पुस्तक कसं काय धोक्यात असू शकतं? आत्ताच महाराष्ट्र सरकारनं ITIच्या जवळपास अनेक शाखांमध्ये संविधान मंदिर सुरू केलं. तुम्ही ऐकलं असेल, अनेक शेकडो शाखांमध्ये म्हणजे ITIच्या शाखांमध्ये तिथे त्यांनी सुरू केलं संविधान मंदिर.
आता एवढं सगळं संविधानाचं सुरू आहे, एवढंच नव्हे तर आता काही ठिकाणी संविधानाची जी कलमं आहेत, अनुच्छेद जे आहेत, त्याच्या पाठांतराच्या स्पर्धा सुरू आहेत. जसं आपल्याकडे मनाच्या श्लोकच्या स्पर्धा असतात, गीतेच्या श्लोकांच्या स्पर्धा असतात, तशा त्या सगळ्या स्पर्धा सुरू झाल्या. त्यामुळे खरं म्हणजे संविधानाविषयी एवढी सगळी चर्चा सुरू आहे, असं पुस्तक धोक्यात कसं असेल? 2019 साली ऑक्सफर्डनं संविधान नावाचा शब्द जो आहे Hindi word of the year म्हणून निवडलं. त्यामुळे आता सगळं खरं म्हणजे संविधानाचा आलबेल आहे, उत्तम सगळं सुरू आहे. असं सगळं असताना आपण संविधान धोक्यात आहे असं म्हणत असू तर नेमकं ते का धोक्यात आहे हे आपण स्पष्ट केलं पाहिजे. आणि हे म्हणत असताना मला पहिल्यांदाच तुकाराम महाराजांचा अभंग आठवतो. ते असं म्हणतात, घोडे काय थोडे वागविते ओझे, भावे विना तैसे पाठांतर. म्हणजे घोडं हे ओझं वाहत असतं पण त्याला माहित नसतं की आपण नेमकं काय करतो. तसंच पाठांतराचं असतं, आपण बकबकतो, बोलतो, बडबडतो, पण प्रत्यक्षामध्ये कृती काहीच नसते. आणि मग नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी असं म्हणणारे नामदेव आम्हाला भेटतात. ते म्हणतात ज्ञानदेव म्हणजे ज्ञानेश्वरी हा श्रेष्ठ ग्रंथ आहे, पण तो श्रेष्ठ ग्रंथ केवळ वाचून होत नाही, पाठांतरानं होत नाही, प्रत्यक्षातली ती ओवी तुम्ही अनुभवता तेव्हा खऱ्या अर्थानं तो ग्रंथ हा श्रेष्ठ ठरतो, तेव्हा खऱ्या अर्थानं समाजामध्ये ती मूल्य रुजली असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे केवळ संविधानाविषयी चर्चा होते, हाडतोडे पाहिले जात आहेत. जसं अनेकदा महापुरुषांच्या जयंत्या मयंत्या होत असतात, पण त्यांचा विचार मात्र संपुष्टात येत असतो. एका अशाच धोक्याच्या वळणावरती भारत आज उभा आहे. म्हणून याविषयी मी आवर्जून घेतला की भारताचं संविधान आज धोक्यात आहे. आणि ते धोक्यात का आहे? खरं म्हणजे इतकी स्वयंस्पष्ट अशी कारणं आहेत. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण बोलतोय त्या महाराष्ट्रामध्ये एक सरकार आहे आणि ते सरकार कसं स्थापन झालं, कोणत्या चोर मार्गांनी स्थापन झालं आणि गेली 2.5 वर्ष हे सरकार कायदेशीर तरी आहे की नाही याच्याविषयीचा निर्णय सुद्धा दिला गेला नाही. अशा वेळेस संविधान धोक्यात नसेल तर आणखीन काय असेल? पण खरं म्हणजे मुळामध्ये संविधान धोक्यात आहे असं म्हणण्यापूर्वी संविधान नेमकं आहे काय? कारण अनेकदा आपल्या समोर आपला एक भ्रम असतो की संविधान हे केवळ कायद्याच्या लोकांकरता असतं, ते केवळ संसदेच्या लोकांकरता असतं, किंवा संविधान म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, किंवा संविधान म्हणजे केवळ आरक्षण. याच्या पलीकडे संविधानाची काही व्याख्या नसते, याच्या पलीकडे संविधान समजावून घेण्याचा कुणी प्रयत्नही करत नाही. आणि त्याच्यामुळेच खरं म्हणजे आम्ही हे पुस्तक लिहिलं, ज्या पुस्तकाचं नावच आहे संविधान आपलं I card. हे नाव आम्ही दिल्याचं कारण असं होतं की आपल्याला कल्पना आहे, आपली जी संविधानाची उद्देशिका आहे, आम्ही भारताचे लोक, ही उद्देशिका पाठ्यपुस्तकांमध्ये असते, अनेकदा कार्यक्रमाच्या सुरुवातीला ती म्हटली जाते. आपण जर बारकाईनं अभ्यासलं तर ते केवळ एक दीर्घ वाक्य आहे, एकच वाक्य आहे, मोठं वाक्य. त्या वाक्यात सांगितलंय की आम्ही कोण आहोत? आम्ही भारताचे लोक. आमची ओळख नेमकी काय आहे? तर आम्ही स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय असं मानणारे लोक आहोत. म्हणजे आमची ओळख ही वैचारिक ओळख आहे. आणि आम्हाला काय करायचंय? तर आम्हाला असा देश निर्माण करायचा आहे जो देश धर्मनिरपेक्ष असेल, लोकशाही असेल, अशा प्रकारचं गणराज्य आम्हाला निर्माण करायचं आहे. म्हणजे भविष्याचं संकल्पचित्र हे या संविधानाच्या उद्देशिकेत आहे. आणि एक शेवटचा तपशील त्याच्यामध्ये आहे की हे संविधान आम्ही स्वतःवर 26 नोव्हेंबर 1949 रोजी अर्पण करत आहोत स्वतःला. ही उद्देशिका हे संविधानाचं ओळखपत्र आहे. Preamble is an identity card of Indian Constitution असं विधान केलं नानी पालखीवाला यांनी. आणि हे विधान जेव्हा मी वाचलं तेव्हा मला असं वाटलं की खरं म्हणजे अख्खं संविधानच आपल्या सगळ्यांचं ओळखपत्र. आणि म्हणून मी आणि राही श्रुती गणेश आम्ही दोघांनी हे पुस्तक लिहिलं. आणि त्याच्यामध्ये खरं म्हणजे कलम, अनुसूची, घटना दुरुस्ती याच्याविषयीचं भाष्य नाही, मुख्यतः याचं मूल्यात्मक अधिष्ठान काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न या पुस्तकातून आम्ही केला. खरं म्हणजे ही संविधानाची उद्देशिका हे एका अर्थानं GPS, देशाचा GPS. जसा हा हॉल आहे, तो हॉल शोधायचा असेल, आता मी तर या शहरात नवा आहे, तर आपल्याला आपल्या अँड्रॉइड मोबाईलवरती मॅप लावायला लागतो आणि मग आपल्याला ती गुगल मावशी सांगते टर्न राईट, टर्न लेफ्ट, 500 मीटर नंतर वळण आहे. तसं या देशाचा रस्ता काय आहे, या देशाचा रस्ता जो आहे तो या संविधानाने सांगितलेला आहे. आणि त्यामुळं आम्ही असं नेहमी म्हणतो की हा या देशाचा स्वप्न नकाशा आहे. देश कसा पुढे जाईल याची एक सामूहिक स्वप्नसंहिता ही या संविधानामध्ये लिहिलेली आहे. आपल्याला असं वाटतं की याच्यामध्ये मोठी गोष्ट काय आहे, म्हणजे कुठल्याही देशाचं इतर संविधान असतं तर हेच म्हटलं गेलं असतं.